मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर हे पाचवं पर्व खूपच खास असणार आहे, कारण महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसेल. तर बिग बॉसच्या पाचव्या पर्वामुळे कलर्स मराठीवरील चार मालिकांवर संक्रांत आली आहे. तर बिग बॉसचं नवं पर्व 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे 9 ते 10:30 या काळातील सर्वच मालिका कलर्स मराठीने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये रात्री 9:30 वाजता प्रसारित होणारी रमा राघव ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेते. यासोबतच 10 वाजता प्रसारित होणारी फिरतीचा वनवा उरी पेटला ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर नव्यानं दाखल झालेली सुख कळले ही मालिका 9 वाजता प्रसारित होते. या मालिकेच्या वेळेत आता बदल होणार असून तर येत्या 29 जुलैपासून ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यासोबतच बिग बॉसमुळे निलेश साबळे याचा नवा कोरा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे हा सुद्धा 3 महिन्यांनीच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर बिग बॉसमुळे हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रमसुद्धा ऑफ एअर होणार आहे. येत्या शनिवारी म्हणजेच 27 जुलैला या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे कलर्स मराठीवरील रात्री 9 वाजता प्रसारित होणारी सुखकळे ही मालिका आता 6:30 वाजता प्रसारित होणार आहे. यासोबतच 9:30 वाजता प्रसारित होणारी रमा राघव ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर 10 वाजता प्रसारित केली जाणारी फिरतीचा वनवा उरी पेटला ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रमसुद्धा 3च महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतोय. तर कलर्स मराठीवरील या मालिकांविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच बिग बॉसच्या नव्या पर्वासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.